तर पीसीसी पाली यांच्या अगेन्स्ट Youngstar Kuroshi. कुरोशी संघ मात्र करेल तो पहिल्यांदा फलंदाजी. स्ट्राईक एंड वरती असतील ते, स्ट्राईक एंड वरती आपल्याला पाहायला मिळतील स्वप्नील शिंदे हे मैदानाच्या आतमध्ये. Let's play हा कॉल आलाय. विशाल गोलंदाजीच्या ट्रॅक वरती राऊंड विकेटने हा बॉल. हो, खोलवर पद्धतीचा बॉल, स्विंग आणि मिस, बीट झाले. पहिला बॉल आणि पहिल्या बॉल वरती बीट होताना पाहायला मिळालाय. चर्चा होते ना निलेश सर, डावखुरे हाताचा गोलंदाज आहे खऱ्या अर्थाने ओव्हर the विकेटने आणि ही स्ट्रॅटर्जी राहिली आहे. डावखुरे हाताचे गोलंदाज नेहमीच राईट हँड फलंदाजासाठी एक मिस्ट्री गोलंदाज म्हणून पाहायला मिळतात. यावेळी मात्र शॉर्ट पुल केला, पुल सक्सेसफुल होईल का? डीप मध्ये प्रोडक्शन दिले गेले तरी देखील चेंडू ट्रॅव्हल होईल. किती धावा आहेत हा प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. पंचांचा निर्णय काय येतोय, कॉलिंग काय आहे महत्वाचं असेल. शशी साडम सर आहेत ऑन फील्ड वरती, सूर्यकांत आडाव सर आहेत, मात्र त्यांनी कॉलिंग दिलं Nilesh sir, it's a four runs, म्हणजे नहिले पे धायला. मैदानाच्या आतमध्ये जशास तसं उत्तर. पहिल्या बॉलवरती बीट झाले, दुसऱ्या बॉलवरती मात्र त्यांनी आक्रमण केलंय. आता मात्र चर्चा होईल.
निश्चित या डावातला पहिला चौकार आलेला आहे. बॅटिंग करत असताना सुरुवातीचा बॉल जर तुम्ही पाहिला तर डॉट होता आणि त्यानंतरच्या बॉलवरती मयूर शिंदे आणि स्वप्नील शिंदे ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. त्यांनी चढवलं आक्रमण आणि मिळवल्या चार धावा. दोन बॉलचा संपलाय खेळ.
यावेळी पहा अवे फ्रॉम the body खेळवण्याचा प्रयत्न होता. एक स्ट्रॅटर्जी राहिली या गोलंदाजाची, डावखुरा हाताचा आहे, पिचिंग जे आहे ना ते मिडल ऑफ the stump, तिथून मात्र जास्त कट करण्याचा प्रयत्न राहिलाय.
निश्चित शरीरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, कारण ही एक वेगळी रणनीती असते. जेव्हा जेव्हा बॉल शरीरापासून दूर असतो त्यावेळेस फलंदाजांना फलंदाजी करताना कसरत करावी लागते आणि त्याच प्रयत्नामध्ये टाकलेला हा बॉल पुन्हा एकदा गोलंदाज तयार.
यावेळी मात्र बॅटचा इनर एज, हलका एज घेतला, सॉफ्ट हँडेड फटका खेळला, एक धाव नक्कीच मिळाली. एका धावीने धावसंख्या वाढली आहे सहा या आकड्यावर.
हा जो बॉल होता विशाल यांचा कमी गतीचा बॉल होता. चांगल्या प्रकारे बॅटवरती हा बॉल लाला यांच्या येऊ शकला नाही आणि या बॉलच्या पाठीमागे फक्त एकच धाव अंकित होते. सुरुवातीचा एक बॉल महागडा होता, परंतु त्यानंतरचे काही बॉल चांगले आहेत आणि त्यानंतर स्ट्रायकर एंडला मयूर शिंदे तयार.
नक्कीच मयूर शिंदे यांच्याकडे नजरा वळवल्या जातील. खोलवर पद्धतीचा बॉल, त्याच्यावरती चढवलाय प्रहार, चेंडू ऑन साईडला, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी प्रोडक्शन दिलं गेलंय. एक धाव तर घेतले, पाहता पाहता दुसरी धाव देखील कंप्लीट केली आहे निलेश सर.
निश्चित पावसाच्या सरी आता वेगाने कोसळायला सुरुवात होत आहे आणि त्याच्यामध्ये हा दुहेरी धावांचा फटका आलेला आहे जो धावसंख्येला पुढे घेऊन चाललेला आहे. एका बाजूला मयूर शिंदे दोन वरती बॅटिंग करतात, स्वप्नील शिंदे पाच वरती बॅटिंग करतात आणि आतापर्यंत या ओव्हरमधले चार बॉलचा खेळ झालेला आहे. अजून शेवटचे दोन बॉल शिल्लक. विशाल पुन्हा तयार.
विशाल आपल्या ट्रॅकवरून ओव्हर the विकेटने डावखुरे हाताचा हा गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये. पावसाची रिमझिम पाहायला मिळाली. पावसाच्या या सरी, या सरींमध्ये गोलंदाजासाठी एक ऍडव्हान्टेज समोर आहे मयूर.
हो, यावेळी मात्र इनसाइड आउटचा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. क्षेत्ररक्षक आहे मात्र तो बनेल प्रेक्षक. चेंडू चाललाय सरळ सीमारेषे पार. म्हटलं जातं ना, अरे साहिल पर खड़े होकर हुनर तैरने के नहीं आते, अरे बिना कश्ती कोई समुंदर पार नहीं किया जाता. तूफान तो कई आए, तूफान तो कई आते हैं, मगर मैदान के अंदर जब मयूर शिंदे खड़ा हो ना तो हर गेंद सीमा पार जाती है. मैदानाच्या आतमध्ये मयूर शिंदे नावाचं वादळ घोंगवताना पाहायला मिळालंय. हा थरार आहे. पहा इथे या पठ्ठ्याने सांगितलंय, अरे ये तो बस बूंदा बांदी है, बारिश अभी और आनी बाकी है. मैदानाच्या आतमध्ये हा पहिला चौकार ठोकलाय या बॉलरच्या अगेन्स्ट. हो, अनदर टाइम ह्यूज षटकार ठोकण्याचा प्रयत्न केला गेला आणि या पठ्ठ्याने दाखवलं मयूर शिंदे हा क्लास आहे, हे टेम्परामेंट आहे. त्याने आपली स्ट्रॅटर्जी बाहेर काढली आहे. पहिल्याच बॉलवरती त्याने आक्रमण केलं, दुसऱ्या बॉलवरती षटकार, म्हणजे दोन बॉलच्या पाठीमागे धावा ठोकल्या त्या दहा. निलेश सर, येस, मैदानाच्या आतमध्ये दहा धावा निलेश सर अतिशय जबरदस्त अशा पद्धतीने ठोकल्यात. हा बॉल जो होता ना तो फुलर लेनचा होता, जिथे गोलंदाजाला मोठा अटॅक करण्यासाठी प्रवृत्त केलं गेलं होतं. या अगोदरच्या बॉलवरती प्रहार केला, तदनंतर पुन्हा एकदा आक्रमण केलं आणि धावसंख्येला झळाळ दिली. आपण ऍक्शन रिप्ले मध्ये पाहिलं ना तर मी पुन्हा एकदा पावसाचा अतिशय जबरदस्त हा प्रवाह आणि त्याच्यावरती चढवलेले हे प्रहार, कमालीचे फटके पाहायला मिळाले आहेत. मयूर शिंदे या नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये घोंगावलंय आणि ते घोंगावत असताना धावफलकाकडे जर नजर वळवली ना तर धावसंख्या अठरा या आकड्यावरती एका षटकाचा खेळ संपलेला आहे. यावेळी नवीन गोलंदाज राजेश शिंदे आले, पहिलाच बॉल बीट केला, इथे डॉट बॉल येतोय.
निश्चित या षटकाची सुरुवात आहे ती डॉट बॉलने केलेली आहे. उजव्या स्टिकच्या बाहेरचा बॉल टप्पा पडल्यानंतर आतमध्ये आला आणि स्वप्नील शिंदे सारख्या फलंदाजाला बांधून ठेवलंय. राजेश शिंदे यांचा खेळ पाठीमागे सामन्यामध्ये बहरला होता आणि किंबहुना याही ओव्हरमध्ये एक चांगला बॉल.
यावेळी खोलवर पद्धतीचा बॉल होता, फ्लिक करण्याचा प्रयत्न, डिक्लेअर झोन मध्ये जाणारी एकेरी धाव.
आता मात्र टप्प्यामध्ये बदल केलेला आहे. या अगोदरचा टप्पा थोडासा पाठीमागे होता, परंतु यावेळेला एक खोलवर पद्धतीचा टप्पा इथे हाताळलेला आहे. म्हणजे टप्प्यामध्ये बदल त्यांनी केलेला आहे. जी काय भिन्नता आहे गोलंदाजीमधली ती अंमलामध्ये आणलेली आहे या दोन बॉलच्या पाठीमागे. आणि या दोन बॉलच्या पाठीमागे फक्त एकच सिंगल धाव खर्च केली आहे राजेश माने. राजेश शिंदे.
येस, राजेश शिंदे यांच्याबद्दल चर्चा होतीये. वेगळी स्ट्रॅटर्जी आहे. यावेळी मात्र कमालीचा फटका, कमालीची ताकद एक्झिक्यूट केली आहे. डिस्पॅच केला out of the park. Huge षटकार ठोकलाय मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा आक्रमक होतोय. एक तेरी ना तर दुसरी मेरी. या अगोदरच्या दोन बॉलवरती कमालीचा खेळ राहिला होता, मात्र तिसऱ्या बॉलवरती कमबॅक केलाय या फलंदाजाने. रणनीती आखली आहे आणि समीकरण बदललंय. ते जाऊन पोहोचले तेवीस या आकड्यावरती. पहा ज्या पद्धतीने अक्रॉस the bat ही एक त्यांची स्ट्रॅटर्जी राहिली आणि ती पाहायला मिळाली. निलेश सर, या गोलंदाजाला डेंजरस मॅन म्हणून देखील ओळखलं जातं आणि सध्याच्या घडीला तो आक्रमक होताना पाहायला मिळालाय. पंचवीस धावा धावफलकावरती लगावल्या गेल्या. Twenty five runs on the board आपल्याला पाहायला मिळाले. पंचवीस धावा धावफलकावरती. राजेश यांच्यावरती चढवलेला प्रहार पुन्हा एकदा ओव्हर the विकेटने. हो, यावेळी व्हेरिएशन केलं गेलं, बीट केलंय, डॉट बॉल आलाय.
निश्चित या अगोदर एक षटकार त्यांनी मारला होता आणि त्यानंतर गोलंदाज राजेश शिंदे यांनी कमबॅक चांगल्या प्रकारे केलेला आहे. मनोबल खालावलं नाही तर उंचावलेला आहे आणि त्यानंतर एक डॉट बॉल त्यांनी टाकला आहे आणि आता या ओव्हरमधले शेवटचे काहीच बॉल शिल्लक आहेत.
राजेश या नावाची दहशत मैदानाच्या आतमध्ये सज्ज आहे, जिथे चार बॉलचा खेळ त्यांनी संपवलाय, सात धावा अंकित केल्या. स्वप्नील, हो, यावेळी पुढे पुढे सरसावले, पद्धत आली, त्याचा उपयोग केला. तदनंतर मात्र हलक्या हाताने फ्लिक करत असताना पहा इथे घेतल्या गेल्या त्या दोन धावा, दोन धावा एक्झिक्यूट केल्या, दोन धाव्याने धावसंख्या सत्तावीस.
ज्या प्रकारे खेळ राहिलेला आहे, सुरुवातीच्या काही बॉलचा आणि काही बॉल संयमाने राजेश शिंदे यांनी टाकलेला आहे. सुरुवातीचे काही बॉल जरी महागडे असले ना, परंतु शेवटचे काही बॉल त्यांनी चांगले टाकले आणि शेवटचा बॉल त्यांना टाकायचा आहे. एका बाजूला स्ट्रायकर एंडला स्वप्नील शिंदे तयार.
पुढचा बॉल, हो हो यावेळी पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळून काढला. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, फील्ड करेपर्यंत मात्र एक धाव अंकित केली आहे. दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? यस, इथे अडवलं गेलंय.
षटक क्रमांक दोनचा खेळ समाप्त होतो आणि दोन षटकांच्या अखेरीस प्रथम बॅटिंग करताना यंगस्टर कुरोशी या टीमने बनवलेले आहेत अठ्ठावीस धावा बिनगडी बाद अशी स्थिती आहे. परंतु तत्पूर्वी शैलेश सर आपण पुढील टॉस अनाऊन्स करूया आणि दोन्ही संघनायकांना विनंती करूया की आपण रिपोर्टिंग करा. अहिरे वानवली विपक्ष आदिशक्ती इलेव्हन पार आपल्यामध्ये पुढील सामना होत आहे. आपण टॉससाठी रिपोर्टिंग करा. या सामन्याच्या इनिंग ब्रेकमध्ये आपला नाणेफेकीचा कौल प्रेझेंटेशन बॉक्समध्ये केला जाईल याची नोंद आपण सर्वांनी घ्या. अहिरे वानवली विपक्ष आदिशक्ती इलेव्हन पार आपल्यामध्ये होतोय पुढील सामना. दोन षटकांचा संपलाय खेळ, अंतिम षटक प्रगतीपथावरती.
सर, इथून पुढे आता मात्र कशा पद्धतीने स्ट्रॅटर्जी आखावी लागेल, काय व्यूहरचना असावी लागेल? डेथ ओव्हरमध्ये गोलंदाजीसाठी आपण जर पाहिलं ना तर कोणत्या गोलंदाजाला पाली संघ घेऊन येईल, कारण की अजूनही एकही विकेट मिळवला नाही. ही एक जमेची बाजू राहिली आहे यंगस्टर या कुरोशी संघासाठी.
अनिश्चित ही जोडी सेट झालेली आहे आणि ज्या जोडीकडे क्षमता चांगली आहे अशा फलंदाजांना रोखायचं आहे, अशा फलंदाजांना माघारी पाठवायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये पाली टीम कडून हे षटक जे दिलेलं आहे, ज्यांच्या हातामध्ये सोपवलाय बॉल, बॉलर कोण आहे?
गोलंदाज विजय ज्यांच्या नावावरती अंतिम षटक.
यावेळी पहा खोलवर पद्धतीचा बॉल थोडा लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न होता. पावसाळी बॉल क्रिकेटमध्ये लेग ब्रेक एक वेगळा हातखंडा, एक वेगळी स्ट्रॅटर्जी ही पाहायला मिळाली. बीट केलं आणि विकेट देखील मिळवताना पाहायला मिळालेत की काय.
निश्चित रबर बॉल म्हटलं की वजनाने हलका असतो, ज्याला तुम्ही चांगल्या प्रकारे वळवू शकता आणि कमी गतीचे रबर बॉल हे नेहमीच त्यांचा बोलबाला राहिलेला आहे आणि बॉलला टर्न करण्याचा प्रयत्न, स्ट्रोक हवेत खेळला, यष्टीरक्षक बॉलच्या खाली आले, वेळेची अचूकता स्वप्नील शिंदे लाल्या यांना साधता आली नाही आणि त्यांच्या विकेटचं होतोय पतन आणि पहिल्याच बॉलच्या पाठीमागे पाली टीमला मिळाले सुयश. किंबहुना तेराव्या बॉलवरती पाली टीमने विकेट मिळवली आणि धक्का क्रमांक पहिला कुरोशी टीमला दिलाय.
नक्कीच या गोलंदाजाकडे पाहिल्यानंतर मात्र मिस्ट्री गोलंदाज अनेक वेळा पाहिल्यानंतर भारतीय संघामध्ये मिस्ट्री गोलंदाज म्हणून ओळखले जाणारे कुलदीप यादव अनेक वेळा फलंदाजांना ज्या पद्धतीने मिस्ट्री करून खऱ्या अर्थाने फसवलं होतं. राशीद खान यासारखे गोलंदाज ज्यावेळी लेग ब्रेक करतात ना त्यावेळी त्यांचा जो दुसरा असतो त्यानंतर मात्र फ्लिपर टाकत असतात आणि कॅरम बॉल, अनेक बॉल आहेत जे सध्याच्या घडीला फार फेमस होतात, ट्रेडमार्क होत आहेत. रविचंद्रन अश्विन यांचा दुसरा आणि हरभजन सिंग यांचा दुसरा. सध्याच्या घडीला जेव्हा भारतीय क्रिकेट ज्यावेळी अफलातून फॉर्ममध्ये असताना हा आपल्याला नेहमीच पाहायला मिळाला होता. मात्र आता कुलदीप आणि यांची मिस्ट्री आपल्याला पाहायला मिळते. मात्र तशाच पद्धतीची रणनीती शेवटच्या ओव्हरमध्ये स्ट्रॅटर्जी आखली आहे ती या गोलंदाजाने. नाव आहे विजय शिंदे.
अनिश्चित पहिला बॉल जो होता तो विकेट घेणारा होता.
यावेळी मात्र पहा पुन्हा एकदा लेग ब्रेकचा हा बॉल पाहायला मिळालाय. स्वप्नील शिंदे यांना बीट केलाय.
अनिश्चित एखादी विकेट मिळते काय, त्यानंतर तुमचं मनोबल वाढतं काय आणि त्यानंतरचा बॉल तुम्ही डॉट टाकता काय. विजय यांचा भेदक मारा आता एका बाजूला सागर शिंदे यांना बांधून ठेवलंय.
मात्र पहा इथे गफलत झाली आहे. ज्या पद्धतीने पावसाचा वेग आहे आणि तिथे मात्र ज्या पद्धतीने बॉल स्किट होतोय ही देखील एक वेगळी रणनीती राहिली आहे. रबर बॉल क्रिकेटमध्ये नेहमी पाहतो ना सर आपण. यस, चर्चा होईल या बॉल नंतर. सागर यांना मात्र रोखलंय. व्हाईट बॉल या अगोदर आलाय, मात्र आता हो यावेळी पहा ही अनदर टाइम सातत्याने तुम्ही लेग ब्रेकचा मारा अशा पद्धतीने करताय, फलंदाज बीट होतात.
अनिश्चित कमी गतीचे बॉल आहेत आणि कुठेतरी हा कमी गतीचा वेग फलंदाजांना प्रभावित करतोय.
यावेळी मात्र ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न होता, थोडीशी जागा बनवली होती, त्या जागेवरती प्रॉपर आले. मिस टाइम नक्की झाला तर एक धाव नक्कीच मिळाली आहे या बॉलवरती.
सुरुवातीच्या दोन षटकांमध्ये खेळ जर तुम्ही पाहिला ना, ज्या प्रकारे वेग पकडला होता यंगस्टर कुरोशीने, कुठेतरी अंतिम षटकामध्ये धावसंख्येचा वेग मंदावलेला आहे. आतापर्यंत टाकलेले बॉल चार आहेत आणि ज्या चार बॉलच्या पाठीमागे अवघ्या दोन धावा खर्च करत एक गडी गारद केलाय.
नक्कीच आता मात्र मयूर शिंदे बऱ्याच वेळा नॉन स्ट्राईक एंड वरती होते.
यावेळी मात्र पहा फ्लायटेड डिलिव्हरी, त्याच्यावरती चढवलेला प्रहार, सी कॉर्नरला क्षेत्ररक्षक झडप मारतील, दरम्यान मात्र घेतल्या गेल्या त्या दोन धावा. निलेश सर,
निश्चित आता अंतिम बॉल शेष आहे. एका बाजूला यंगस्टर कुरोशी टीमचा प्रयत्न हाच आहे की धावसंख्येची गती वाढवायची आहे, एक चांगला स्कोर उभा करायचा आहे, परंतु अंतिम षटक विजयाने अप्रतिम हाताळलेला आहे. ज्या प्रकारे त्यांनी गोलंदाजी केली, कमालीचं षटक, शेवटचा बॉल आणि टॉससाठी आपण आमंत्रित करूया अहिरे वानवली आदिशक्ती इलेव्हन पार. आपण टॉससाठी या.
शेवटच्या बॉलवरती देखील प्रयत्न राहिला होता, मिस टाइम आहे, तदनंतर मात्र मिसफील्ड झाले, दरम्यान मात्र संधी मिळाली होती एक धावेला दुहेरी दुहेरी. मयूर शिंदे चाणाक्ष आणि चतुर असा खेळाडू एकेरीला दुहेरीमध्ये वेल फिटनेस मयूर शिंदे यांच्याकडे आपण नजरा वळवल्या. मात्र आपण जाऊया टॉसच्या दिशेने. पहिल्या इनिंगचा जरी खेळ संपला असेल, धावसंख्येमध्ये भर पडले, धावसंख्या बत्तीस धाव फलकावरती आणि तिसरं षटक देखील संपलेलं आहे. म्हणजे थर्टी थ्री हे तुम्हाला सेकंड इनिंगमध्ये चेस करणारे टार्गेट आपल्याला पाहायला मिळालंय. जाऊया आपण जिथे टॉस का बॉस इथे ठिकाणी आपल्याला लवजी जाधव यांच्या समेत आणि टॉस करूया दोन संघांमध्ये.
राकेश मोरे ओमसाई दरे टॉस करतील.
चला ओम साई दरे संघाचे समाजसेवक राकेश मोरे यांना आम्ही निवेदन करू. राकेश सर या, आपल्या समवेत मात्र हा टॉस केला जाईल. समाजसेवक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण टॉस करूया आणि कॉमेंट्री बॉक्स मधून सरळ जाऊया टॉस का बॉस इथे लवजे जाधव यांच्या समेत जे केला जाईल हा toss.
Thank you so much. Sir विनंती करेन दोन्ही टीमचे कर्णधार अहिरे वानवली विपक्ष आदिशक्ती इलेव्हन पार, दोन्ही संघाच्या दरम्यान आपण या सामन्याची नाणेफेक करणार आहोत. मैत्री ग्रुप महाबळेश्वर आयोजित लेजंड ट्रॉफी दोन हजार चोवीस पहिलं पर्व. ज्या प्रकारे या पहिल्या पर्वाचं आयोजन आपल्याला पाहायला मिळत आहे मैत्री ग्रुप महाबळेश्वर यांच्या माध्यमातून ही एक भव्य दिव्य स्पर्धा. दोन्ही संघाचे कर्णधार दाखल झालेले आहेत. एका बाजूला आदिशक्ती इलेव्हन पार, दुसऱ्या बाजूला अहिरे वानवली. नाणेफेक केली जाईल. किरण आदिशक्ती इलेव्हन पार कॉल करतील. Swing the coin. Head is a call, it is a head. Thank you so much. मान्यवरांचा आभार, अभिनंदन किरण. नाणेफेक जिंकले, महत्वपूर्ण निर्णय काय असेल?
आम्ही प्रथम फलं फलंदाजी करणार आहोत.
यस, अगदी लेजंड ट्रॉफी दोन हजार चोवीस ह्या वर्षीचा पावसाळी हंगाम आपल्या संघासाठी कसा राहिला आणि काय सांगाल?
नाही, जास्त टुर्नामेंट खेळायला मिळाले नाहीत, परंतु नक्कीच या टुर्नामेंटमध्ये आम्हाला खेळायचं होतं, कारण आमचे मित्र सचिन शिंदे यांची टुर्नामेंट आहे आणि आम्हाला यामध्ये सहभागी व्हायचं होतं आणि अतिशय उत्कृष्ट आयोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं सचिन सरांकडून आणि नक्कीच चांगली टुर्नामेंट चाललेली आहे आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो या पूर्ण टुर्नामेंटसाठी.
Thank you so much. Ahire Wanavali नाणेफेक विरोधात गेले आणि धाडसी निर्णय, फलंदाजीचा निर्णय घेतलाय, गोलंदाजी करायची आहे. तीन षटकांची लढत कितपत रोखण्याचा मानस असेल?
एक आमची बॉलिंग चांगली आहे, त्यामुळे आम्ही पंचवीस ते तीस धावांच्या आतमध्ये त्यांना रोखण्याचा प्रयत्न करू.
येस, अगदी. आणि विचार केला ह्या वर्षीचा पावसाळी हंगाम आयरे वानवली संघासाठी चांगला राहिला. काय सांगाल तुमच्या संघाविषयी आणि लेजंड ट्रॉफी दोन हजार चोवीस?
ॲक्च्युली सचिन शिंदेचं आयोजन ट्वेंटी टू यार्डचं उत्तम असतं, तर मी त्यांना आदरच मेसेज केलेला की मला टुर्नामेंट खेळायचे आणि आयोजनाच्याबद्दल बोलायचं तर तुम्ही बघतायच, उत्कृष्ट असं आयोजन केलं आहे.
Thank you so much. नक्कीच मी मान्यवरांकडे वळेन. ज्या प्रकारच्या मैत्री ग्रुपचं आयोजन आपण पाहतोय लेजंड ट्रॉफी दोन हजार चोवीस, ज्या खेळाडूंनी क्रिकेटचा एक काळ गाजवला आहे त्यांच्या नावाने ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. काय सांगाल सर लेजंड ट्रॉफी दोन हजार चोवीस या पहिल्या पर्वाबद्दल?
अ, मैत्री ग्रुप महाबळेश्वर यांच्या मार्फत आयोजित लेजंड ट्रॉफी दोन हजार चोवीस आज जे आपण पाहतोय ते एक एक दिवसाचा सामना, याच्यासाठी एक पंधरा वीस दिवसाची मेहनत असते आणि ती मेहनत कशा प्रकारे यांनी घेतलेली आहे ते या आजच्या दिवसातून दिसून येते आपल्याला. खूप चांगलं असं आयोजन नियोजन आहे आणि खरंच मुंबईसारख्या ठिकाणी महाबळेश्वर तालुक्याचं नाव ज्या पद्धतीने आपण गाजवताय, तर खूप खूप धन्यवाद आणि आभारी.
Thank you so much. मान्यवरांचा मनपूर्वक आभार. दोन्ही संघांना देऊया खूप साऱ्या शुभेच्छा. टीम आदिशक्ती इलेव्हन पार नाणेफेक जिंकून धाडसी निर्णय, प्रथमतः फलंदाजीचा निर्णय घेतलाय. येस, अगदी क्षणचित्र टिपली जात आहेत twenty two yards tennis cricket लाईव्हच्या माध्यमातून. अगदी दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा, मान्यवरांचा आभार. जशी दुसऱ्या डावाला होईल सुरुवात, कॉमेंट्री बॉक्समध्ये आपल्याला आवाज ऐकायला मिळेल निलेश मर्डेकर सर आणि त्यांच्या साथीला Shailesh Jadhav sir. Over to you commentary box. धन्यवाद.
Thank you so much. त्याचबरोबर मुख्य व्यासपीठावरती आयोजकांच्या वतीने आपण राकेशजी मोरे यांचा शुभ सन्मान करणार आहोत. या राकेशजी मोरे, आपलं खूप खूप आभार, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि या स्पर्धेचा सन्मान वाढवलात. आम्ही आपले आभारी मान आभारी राहतो आणि आपण या स्पर्धेला अशाच पद्धतीने यापुढील देखील स्पर्धेला आपण आपल्या टीमच्या माध्यमातून अशाच पद्धतीने योगदान द्या ही विनंती आहे. जाऊया, टार्गेट तुमच्या समोर आहे ते पस्तीस धावांचं आहे, याची दखल घ्या. पाली संघ
पहिला बॉल पडतो आणि पहिलाच बॉल उजव्या स्टीचच्या बाहेरचा आहे आणि पंचांनी सांगितले की याच्या पाठीमागे डिक्लेअर स्वरूपाची धाव आहे.
नक्कीच अतिशय वेगात टाकलेला हा बॉल पाहायला मिळाला. तिथे कंट्रोल करत असताना यष्टी रक्षकाची देखील दमछाक झाली, त्याच्या हातातून निसटताना निसटताना हा बॉल पाहायला मिळाला.
निश्चित पाठीमागच्या बाजूला गणेश शिंदे आहेत, एक चांगले खेळाडू आहेत, त्यांच्या हातातून बॉल निसटला आणि बॉल डिक्लेअर झोनमध्ये गेला. एका बाजूला स्ट्रायकर एंडला विशाल आणि दुसऱ्या बाजूला राजेश शिंदे ही आक्रमक जोडी, तर एका बाजूला भन्नाट वेग मयूर शिंदे.
उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल, बॅटचा किनारा घेऊन बॉल पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये चालला एका धावेसाठी.
नक्कीच या बॉलच्या पाठीमागची जर आपण क्रिया पाहिली ना तर फलंदाजाने फुटवर्क पाहायला मिळाला नव्हता. त्यांच्या बॅटमधून खडे खडे खेळण्याचा प्रयत्न राहिला होता आणि त्याच दरम्यान मात्र बॅटची top edge behind the wicket, एकेरी धाव.
निश्चित मयूर शिंदे म्हटलं की भन्नाट वेग ज्यांच्या गाठीशी आहे आणि शरीरापासून दूर ठेवलाय बॉल त्यांनी. एक अँगल आहे गोलंदाजी करताना, कारण हात जो आहे तो बाहेरून घेऊन येतात आणि फलंदाजासाठी एक अँगल तयार होतो, म्हणजे त्या अँगलच्या विरुद्ध फलंदाजी करावी लागते फलंदाजांना. आणि जागेवरतून जर तुम्ही एखादा फटका खेळताना तर तुमचे हात चालणं फार महत्वाचं आहे आणि ते हात चालताना एकच धाव आलेली आहे. स्ट्रायकर एंडला पुन्हा एकदा विशाल शिंदे तयार. धावसंख्या आहे दोन धावा शून्य गडी बाद. बॉल क्रमांक तीन प्रगतीपथावरती. वेगाने टाकलेला बॉल बॅकफूट वरती गेले, त्यानंतर हा फटका खेळला, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि सहजरित्या फलंदाजांनी दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न यशस्वी केलाय.
नक्कीच आपण जर पाहिलं ना तर या धावा घेत असताना दोन फलंदाजांमध्ये असलेलं कॉलिंग फार सुंदर पाहायला मिळालं. स्वतः फॉलो थ्रू मधून मयूर त्या ठिकाणी पोहोचले आणि दरम्यान मात्र दोन धावा अतिशय चतुराई पाहायला मिळाली आणि बॉल जो होता ना तो देखील बॅकफूटवरती टाकलं होतं फलंदाजाला.
निश्चित मयूर शिंदे का धावले होते, कारण पावसाळी रबर बॉल क्रिकेटमध्ये क्षेत्ररक्षण हे फैलावलेलं असं, लांबवरती असं. वेगाने टाकलेला बॉल, दिशा पाहावी लागेल या बॉलच्या पाठीमागची. फलंदाजांनी एक धाव धावून काढले, म्हणजे वाईट प्लस दोन अशा दोन धावा आपण जोडूया.
नक्कीच अशा घटना अनेक वेळा आपण पाहिल्या ते रबर बॉल क्रिकेटमध्ये, जिथे पावसाचा वेग वाढला ना तर गोलंदाजांचं नियंत्रण घेत असताना गफलत होत असते. या वाईट प्लस एक अशी धावा संख्या दोन ने वाढेल, धावसंख्येमध्ये भर पडेल निलेश सर, आणि अनेक वेळा पाहायला मिळालाय.
निश्चित हा एक नकारात्मक बॉल होता. पुन्हा एकदा मयूर शिंदे तयार, बॅकफूट वरती जाऊन पंच करण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा बॉल डिक्लेअर झोन मध्ये चाललेला आहे. धावसंख्या पुढे सरसावते आणि धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे सात धावा शून्य गडी बाद.
नक्कीच मयूर शिंदे यांचा वेग भन्नाट आहे, मात्र फलंदाज यांची देखील रणनीती सुसाट आहे. का म्हणू नये, कारण की मयूर शिंदे यांना विकेट द्यायचं नाही, एक स्ट्रॅटर्जी आहे. धावसंख्या सात धावफलकावरती.
बॅकफूटचा पंच, परंतु एका बाजूला टप्पा पडल्यानंतर उसळणारा बॉल गणेश शिंदे यांच्या हातामध्ये विसावतो, येतोय तो डॉट.
नक्कीच मयूर शिंदेने या बॉलवरती वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, जिथे त्यांच्या खांद्याचा जोरकस वापर, पिचिंग जी आहे ना तो ओव्हर the विकेटने केली गेली होती. ही तारीफ आहे या गोलंदाजाची, कमालीची गोलंदाजी.
एका बाजूला बांधून ठेवले राजेश शिंदे सारख्या फलंदाजांना ज्यांनी आक्रमण केले, परंतु आता हल्ला चढवला लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली, लांबी पडली कमी, विकेटचं होतोय पतन. धक्का क्रमांक एक टीम पाली या टीमला आणि फलंदाज येथील माघारी राजेश शिंदे.
नक्कीच राजेश शिंदे यांनी काय केलं तर यावेळी बॅकफूटवरती गेले आणि खडे खडे, कारण कोणताही फुटवर्क मला पाहायला मिळाला नाही. जिथे आपण पाहिलं ना त्यांनी ज्या पद्धतीने एक्झिक्यूट करणं गरजेचं होतं तो पेस बीट केलं गेलं, पेसमध्ये बीट झाले, दरम्यान मात्र प्रहार चांगला होता, एलिव्हेशन मिळालं नाही, विकेटचं पतन झालं. लॉंग ऑफ वरती क्षेत्ररक्षक जे आहेत ना ते उंच मारायचे होते आणि दरम्यान मात्र त्यांचा हात जवळजवळ सात साडेसात फूट उंच जाताना देखील पाहायला मिळाला. पहिल्या षटकाचा खेळ संपला, सात धावा एक विकेट.
आता येणाऱ्या बारा बॉल मध्ये अठ्ठावीस धावांची गरज आहे. एका बाजूला विशाल शिंदे तीन बॉलच्या पाठीमागे तीन धावा बनवून मैदानाच्या आतमध्ये आहे. त्यांच्या सोबतीला आता पालीस टीमचे विशाल मैदानाच्या आतमध्ये जातील. दोन्ही फलंदाज एकाच नावाचे आहेत, परंतु एका बाजूला ज्या प्रकारे आपण चर्चा केली होती, पाच बॉलच्या पाठीमागे एक सावध सुरुवात केली होती पाली टीमने, परंतु शेवटच्या बॉलवरती मोठं फटक्याचा धाडस केलं आणि कुठेतरी हे धाडस जोखमीचं राहिलं आणि फलंदाज राजेश शिंदे यांना माघारी जावं लागलं.
नक्कीच मेहनत घ्यावी लागते, प्रयत्न करावे लागतात. मित्रांनो, या स्पर्धेसाठी विशेष करून मेहनत घेतली आहे. आमच्या के एस के चे विद्यमान अध्यक्ष प्रकाशजी माने यांच्या नावाची चर्चा का होऊ नये? लिजंड आहेत, अनुभव आहे, वयाच्या पंचावन्नव्या वर्षी देखील क्रिकेट खेळतात.
आणि आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल, ज्यावेळेस आपण सकाळी उद्घाटन समारंभ संपन्न करत होतो त्यावेळेस ज्यावेळेस खेळपट्टीचं पूजन आपल्याला करायचं होतं त्यावेळेस काही मान्यवरांसोबत खेळाडूंसोबत प्रकाशजी माने हे मैदानाच्या आतमध्ये गेले होते आणि किंबहुना विदाऊट छत्री पावसात भिजत ते गेले होते आणि त्यांनी पूजन तिथे जाऊन केलं.
वाह, काय बात आहे.
यावेळेला बॅकफूटवरती गेले, पंच केलाय, एक धाव पूर्ण केली, दुसरीचा प्रयत्न केला आणि दुसरी धाव सहजरित्या पूर्ण केलेली आहे. तिसरीचा प्रयत्न होईल का तर नाही. केएसकेचे विद्यमान अध्यक्ष म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ते प्रकाशदा माने आहेत आणि किंबहुना आणखीन एका धावेचा प्रयत्न केला आणि तिसरी धाव पूर्ण होते.
सर, जर पाहिले ना तर या बॉलच्या पाठीमागे एक बॉल हाताळला या ओव्हरमध्ये, जिथे जवळजवळ चार धावा खर्च केल्या गोलंदाजाने. कुठेतरी रणनीती विफल ठरते, जिथे येणारे बॉल अकरा आहेत, बनवायचे आहेत चोवीस. डावखुरे हाताचा फलंदाज समोर आहे.
निश्चित या गोष्टींचा विचार दोन्ही संघांना करावा लागेल. एका बाजूला हा फटका कव्हर्सला खेळलाय, क्षेत्ररक्षक येतील आणि बॉलची फेकी करतील. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो यशस्वी, आणखीन एक धाव घेतली जाईल का तर नाही. हा एक चांगला फटका दोन धावेंचा.
नक्कीच डावखुरे हाताचे फलंदाज ज्यावेळी येतात ना त्यावेळी स्क्वेअर कट आणि कव्हर ड्राईव्ह हे कमालीचे फटके पाहायला मिळाले. त्यातलाच एक नमुना या अगोदरच्या बॉलवरती पाहायला मिळाला. बॅकफूटवरती गेले, जागा बनवली, हॅडा कॉर्डिनेशन फार सुंदर होतं आणि दोन धावा नक्कीच प्रभावित केल्या त्या ठिकाणी.
निश्चित टीम इंडिया म्हटलं की डावखुरे हाताचा फलंदाज सौरभ गांगुली दादा ऑफसाईडला चांगले खेळायचे आणि त्याच प्रकारची फटकेबाजी आता मैदानाच्या आतमध्ये विशाल यांनी केलेली आहे आणि या बॉलच्या पाठीमागे एक सिंगल धाव आलेली आहे.
नक्कीच सौरभ गांगुली दादा या नावाने तुम्ही उल्लेख अनेक वेळा त्यांचा ऐकला असेल, मात्र ऑफसाईडचा बादशाह हा देखील त्यांना एक उल्लेख दिलेला आहे. चर्चा होते ना सौरभ गांगुली आणि डावखुरे हाताचे फलंदाजांची, युवराज सिंग देखील नाव आहे.
गोलंदाज सुजल तयार. यावेळेला टप्पा पडल्यानंतर बॅट आणि बॉलचा संपर्क चांगल्या प्रकारे होऊ शकत नाही आणि बायच्या माध्यमातून पंचांनी कळवलंय की सिंगल धाव आहे.
समीकरण बदललंय निलेश सर, आता मात्र आठ धावा, आठ बॉल आणि वीस ची गरज आहे. मॅच मात्र फसली आहे, मोठा प्रहार या दोन बॉलवरती मस्ट आहे.
निश्चित गिअर बदलावा लागेल. विजयाचा घाट पार करताना तुम्हाला आता गिअर बद गिअर बदलणं फार महत्वाचं आहे. शेवटचे काही बॉल सुजल तयार. आपटलेला बॉल काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न, अतिरिक्त उसळी बॉलला प्रदान केली आणि पंचांनी कळवलंय की वन फ्रॉम the over आणि हा व्हाईट बॉल.
येस, आपण पाहिलं ना तर गोलंदाजाने यावेळी अतिरिक्त सुजल आपल्याला पाहायला मिळाला. एफर्ट्स अतिरिक्त देण्याचा प्रयत्न केला गेला. खांद्याचा जोरकस वापर, वेस्ट हाईट.
गोलंदाज पुन्हा तयार. बॅकफुटचा पंच आणि पुन्हा एकदा ऑफसाईडला ज्या प्रकारे विशाल यांनी बॅटिंग केलेली आहे ना, जबरदस्त बॅटिंग केली. धावा जरी कमी मिळाल्यात परंतु स्ट्रोक जे आहेत ना, हे स्ट्रोक अप्रतिम आहेत.
नक्कीच डावखुरे हातांच्या बद्दल आपण चर्चा करत होतो. युवराज सिंग यांचे फटके त्याच पद्धतीने देखणे असायचे. डावखुरे हाताचे फलंदाज ज्या ज्यावेळी येतात ना सर, ते आक्रमक असतात. मला आठवतंय के एस के मध्ये आमचे असे डावखुरे फलंदाज आहेत महाबळेश्वर तालुक्यामध्ये. प्रामुख्याने मी डावखुऱ्या फलंदाजांमध्ये सचिन चव्हाण यांचं प्रामुख्याने नाव घेईन. अनेक खेळाडू आहेत, चर्चा होईल त्यांच्या नावाची देखील.
विशाल तयार स्ट्रायकर एंडला. अंगावरती येणारा बॉल आता पुन्हा एकदा चाललाय पाठीमागच्या बाजूला आणि षटक क्रमांक दोनचा खेळ ते समाप्त होतोय आणि दोन षटकांच्या अखेरीस पस्तीस धावांचा पाठलाग करताना एकोणीस धावा उभारलेल्या आहेत. येणारे बॉल आहे सहा आणि बनवायचे आहे सोळा.
येस, आता मात्र इथे सहा बॉल आणि सोळाची गरज आहे. वेगळी स्ट्रॅटर्जी इथून पुढे आखावी लागेल. बिग हिट मस्ट असेल आणि त्यासाठी मात्र गोलंदाज कोण येईल? फलंदाज तर सज्ज आहेत. आपण पाहिजे ना आता विशाल शिंदे आणि विशाल म्हणजे दोन्ही फलंदाज विशाल या नावानेच ओळखले जात आहेत आणि मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीसाठी स्वप्नील शिंदे हे नाव पाहायला मिळेल. निलेश सर, आता मात्र वेगळी रणनीती आखावी लागेल. सहा सोळाची मॅच आहे, एक हाय व्होल्टेज थरार आपल्याला पाहायला मिळेल, कारण की लिजंड ट्रॉफीवरती नाव कोरायचं आहे ना, प्रयत्न हे शंभर टक्के आणि त्याच्यापेक्षाही जास्त द्यावे लागतील.
अनिश्चित पाली टीमने जे पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केल्या होत्या ना, दोन चौकार एक षटकार, तेच त्यांना आता शोधायचे आहेत आणि त्याच धावा शिल्लक आहेत. सहा बॉल सोळा बनवायचे आहेत आणि आता गोलंदाजीच्या रनवेवरती Swapnil Shinde round the wicket. बॅकफुटचा पंच, प्रत्येक डॉट बॉल प्रेशर वाढवणार आहे. आता पाच बॉल सोळा.
या बॉलच्या पाठीमागची क्रिया जर पाहिली ना तर फलंदाज ब्लाइंड झाले. मनामध्ये प्रश्नचिन्ह उभा राहिला होता की काय घडालंय, काय बिघडलंय आणि त्याच दरम्यान मात्र गोलंदाज आपली किमया करून निघून गेले.
आता विशाल शिंदे यांना आक्रमण करावंच लागेल, हाच एक पर्याय आहे. आणि बॉल हवेत खेळलाय, बॉल पाठीमागच्या बाजूला, डिक्लेअर स्वरूपाची धाव.
नक्कीच आता मात्र आपण पाहिलं ना तर हार्डर लेंथ वरती देखील बॉल हाताळला. एक रणनीती राहिली आहे कुरोशी संघाची या दोनशे चाळीस अंशाच्या मैदानामध्ये. खऱ्या अर्थाने हार्डर लेंथ गोलंदाजी करणं एक वेगळा हातखंडा राहिला. त्याचबरोबर के एस के मधील एक नामांकित ऑलराऊंडर म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते सुदेश सकपाळ यांचं देखील आगमन झालंय. या स्पर्धेच्या दरम्यान अनेक खेळाडू सर सातत्याने भेट देणार आहेत. चर्चा होईल. चार बॉल चौ पंधराची गरज आहे.
सामना अजूनही जिवंत आहे. बॅकफूट वरती गेलेत, पंच केला आणि बॉलने गॅप शोधलाय. बॉल सीमारेषेच्या पलीकडे. समीकरण तर जिवंत ठेवणारा चौकार आलाय पाली टीम साठी.
वाह, काय फटका आहे. खऱ्या अर्थाने कॉपीबुक स्टाईल बॅकफूटवरती नाही तर खडे खडे जागा बनवली आणि वीरेंद्र स्टाईल, वीरेंद्र सेहवाग स्टाईल मध्ये हा फटका खेळलाय. ज्या पद्धतीने वीरेंद्र सेहवाग आपला कोणताही फुटवर्क दाखवत नव्हते आणि ऍक्शन रिप्ले मध्ये देखील आपल्याला ते पाहायला मिळाले. कमालीचा फटका आणि ओव्हर the covers कमालीचा हा ड्राईव्ह पाहायला मिळाला आणि मिळाल्या त्या चार धावा आणि विध्वंसक या चार धावा मिळत असताना समीकरण बदललंय.
आता बॅटची कडा घेणारा बॉल डिक्लेअर झोन मध्ये चाललेला आहे. प्रेशर वाढवणारा हा बॉल आहे. एका बाजूला चौकार आलाय खरा, परंतु त्यानंतर मोठे स्ट्रोक येणं महत्वाचं आहे. आता येणारे दोन बॉल बनवायचे आहेत विजयासाठी दहा धावा. ना कद बडा ना पद बडा, मुसीबत में जो खडा वही हमारे लिए अभी सबसे बडा. आता शेवटचे दोन बॉल आणि विजयासाठी दहा धावांची गरज आहे. सामना पाली टीमसाठी आणि कुरोशी टीमसाठी जिवंत आहे. उत्कंठा वाढवणारा बॉल येतोय तो डॉट. आता एक बॉल दहाची गरज.
समीकरण चुकलंय, समीकरण बदललंय. एखादा नो बॉल, एखादा फ्री हिट, त्याच्यामध्ये मात्र नवसंजीवनी आहे. यस, व्हाईट बॉल इथे आलाय. धावसंख्येमध्ये भर पडले. एक बॉल आणि नऊची गरज आहे. एखादा no ball Nilesh sir match मध्ये कहाणी ट्विस्ट चेंज करू शकतो आणि खऱ्या अर्थाने चर्चा होईल.
अनिश्चित क्रिकेट हा अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे. त्याच्यामध्ये एका दुसरा खराब बॉल जर आला तर सामन्यामध्ये रंगत येऊ शकते, परंतु या सर्व गोष्टी आता चर्चा थांबतायत आणि हा सामना यंगस्टर कुरोशी टीमने जिंकलाय, परंतु एका बाजूला पाली टीमने संघर्ष केला आणि दोन्ही संघांना आपण देऊया पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि प्लेअर ऑफ the match हा पुरस्कार आपण अनाऊन्स करूया.